की पाऊस वाढला म्हणजे देवाला आंघोळ होणार आहे की काय? आंघोळ म्हणजे काय, तर amnayeshwar पाण्याखाली जातो.
आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची,
गणपती बाप्पा कसा प्रदक्षिणा घालतो तशी मला प्रदक्षिणा घालते.
पप्प हा तशी ही आपल्या पप पप्पांच्या भोवती प्रदक्षिणा करते. मंडळी, सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीनिमित्त आज मी चाललो आमच्या गावाला, म्हणजे आमचं जे पहिलं पूर्वीचं मूळ गाव आहे, तर त्या मूळ गावात चालू आहे बुरबाडमध्ये, आणि तिथे आहे स्वयंभू आमनेश्वराचं मंदिर. तर आमनेश्वराच्या मंदिरामध्ये चालू आहे आणि मी जाणार आहे संदेश दादांसोबत. आपला sangmeshwar तालुक्यातील एक मोठे युट्यूबर आमचे संदेश दादा, ज्यांनी sangmeshwar अगदी जगाच्या पाठीवर नेऊन ठेवलं, मी त्यांच्या घरी जाणार आहे संदेश दादांच्या. मग आपण जाणार आहोत बुरबाडला आमनेश्वराच्या मंदिरावर. तर म्हणजे चला सर्वप्रथम जाऊया आपण संदेश दादाच्या घरी तुरळला. मुंबई गोवा हायवेवरती आहे. हा बघा, ह्या रस्त्यानं वरती दादांकडे जायचं आहे, तुरळ हरेकरवाडी. म्हणजे हे दादांचं घर आहे. आपण दादांच्या घराच्या इथं आलोय. विहाय बघा खुश झाले, त्याला जेलीचं चॉकलेट आणले. विहाला नाकावर थोडासा बुबू केला नाही. हे विहा. म्हणजे दादांच्या घरी आलोय आपण आणि चहा पाणी वगैरे झाला. आईने मस्त चहा वगैरे दिला. विहा पण अगदी मस्त खेळण्यात दंग आहे. ती खेळते, खेळणी काढलं ना विहानं, आणि विहा खेळण्याचा दंग आहे. आणि आता दादा आणि मी, दादा आहेत माझ्यासोबत. आता दादा आणि मी आम्ही दोघे आता चाललो आमच्या गावाला बुरबाडमध्ये. तर मंडळी चला आपण जाऊया आमनेश्वराच्या मंदिरामध्ये आणि आपण दादांची बाय करून जाणार आहे.
बरं
करून आपण
Gurav साहेब, तुम्ही आलात बरं वाटलं. ॲक्च्युली आंगणेवाडीला Gurav साहेबांसोबत जायचं होतं. Gurav साहेब आमचे खरंच म्हणतात ना विश्वासू आणि चांगले मित्र आहेत. कधीही कुठे आम्ही बाहेर जातो किंवा काय जातो, मी नी म्हणतात ना एकदम निसंकोचपणे त्यांच्याशी एकदम बिंदासपणे जातो. यावेळी आंगणेवाडीला बोलवलं पण आले नाहीत. मग आज ते देवरुखवरून burambad या ठिकाणी त्यांचं मूळ गाव आहे, तर त्या ठिकाणी श्री देव आमनेश्वरांचं स्वयंभू मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आपण जातोय. आणि विहासाठी भरपूर खाऊ आणला, त्याच्यासाठी खूप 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 thank you. खरं तर चॉकलेट्स वगैरे भरपूर म्हणतात ना, असे कोणतरी काका असतात आवडीचे आणि ते आपल्यासाठी भरपूर खाऊ आणतात. आता ते तिला कळत नाहीये, पण मोठी होऊन तिला लक्षात आले, अरे हेच काका मला खाऊ आणायचे. सो thank you Gurav साहेब, तुम्ही एवढ्या प्रेमाने आणलेला खाऊबद्दल.
इथं छोटी छोटी मुलं पण आहेत. दादा व्हिडिओ करतात त्यामुळे ते येतात पुढं लगेच. इथली जवळची दादांच्या वाडीतलीच मुलं आहेत. तर ते हाऊस हा दादू बाया हा.
हा दादू, ह बाया, ह व्यादा.
तर म्हणजे संध्याकाळची आई आहे आणि चहा वगैरे झाला, आता चहा वगैरे दिला आहे आईनं. आणि आता आम्ही चाललो आहे आमनेश्वराच्या मंदिरामध्ये. तर आईला पण बाय बाय करून जाऊया इथून देवळा.
खरं तर आज आईला सोनालीला वगैरे घेऊन जायचंय, पण गावाकडे अजून ते म्हणतात ना हातचं नसतं तसा प्रकार आहे, त्याच्यामुळे काय विहाला आणि सोनालीला घेऊन जाता नाही येऊ शकत.
हां हां
आणि आई पण मग म्हणते आता राहते मी, तर आपण दोघं जातोय, नाही तर फुल फॅमिली मी जाणार होतो.
हां जातो. आणि बाबा मुंबईला गेलेत ना?
हो, बाबा मुंबईला गेले.
बाबा मुंबईला गेलेत. तर आई आम्ही येतो जाऊन देवळातून जाऊन येतो. हा
भाकरी भाजून ठेव.
Bye bye.
नाही ना भाकरी नाही बाजून हा bye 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 bye.
बाय बाय आई, आई बाय बाय म्हणते. Bye bye.
Bye bye.
Viha हो विहा,
विहा विहा मम्मीकडे.
पंढरपूरला भेटलो, पंढरपूरला
चल बाय.
होय होय.
विहा.
असा फोटो दशमीच ना करायची.
आई दादांना आठवणीने सांगते आम्ही पंढरपूरला भेटलो होतो, आईबरोबर फोटो पण काढलेला होता. तर आई दादांना सांगते आठवण करून की आम्ही पंढरपूरला भेटले होते आणि फोटो पण काढलेला होता.
आणि आई बरोबर काढलं होतं, यांनीच काढलं होतं. आणि आई काय म्हणते माहितीये,
होय होय.
हा
आज काय दशमीच करणार आम्ही, म्हणजे काय दशमी म्हणजे भाकरी आणि घुगरे असतात,
भात नाही करणार, चालले
हा
भात वगैरे करायचं नसतं,
भात आता नाही.
हा बरोबर बरोबर.
दुपारी असंच राहायचं असतं.
घुगऱ्या, पावट्याच्या घुगऱ्या.
हा हा
पावड्या तुम्हाला बोलवलंय, जाऊन या म्हणतायत, नंतर आपण ते खाऊ, दशमी करूया मग.
दसमी करूया नंतर. हा चालेल चालेल.
तोपर्यंत वाटून बिटून सगळं घेते ते का वाटणार. चला.
तर म्हणजे दादांच्या इथून तुरळ हरेकरवाडीतून आम्ही आलोय. तिथून मग पुढे सरंत फाट्यावर आलो आणि सरंत फाट्यावर तिथे मस्त वडापाव खाल्ला दादांबरोबर. आणि वडापाव खाल्ल्यानंतर तिथून मग पुढे आलोय. आता एक किलोमीटरवरती आहे burambad गाव. तिथून आल्यानंतर मागजन आलं, मागजनवरून मग पुढे आलोय आम्ही. एक किलोमीटर आता burambad गाव आहे. तर बघूया आपण लवकरात लवकर आता पोहोचतोय आमनेश्वराच्या मंदिरामध्ये. चला जाऊया. हर हर mahadev, हर हर mahadev.
आवड तुला आवड तुला बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा,
शंकरा
हे भोळ्या शंकरा,
महादेवा
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म पाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म पाळा, तुला बेलाची तुला बेलाची बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा,
ओ शंकरा
हे भोळ्या शंकरा.
महादेवा भोळ्या शंकरा. खरंच भोलेनाथाची गाणी म्हणत म्हणत आणि दादाने मी चाललोय खाडीवरून. आणि कधीच रस्ता कापलाय काय समजत नाही, म्हणजे लवकर कधीच रस्ता संपला समजत नाही, लवकरच मंदिर आहे पुढे. तर म्हणजे आपण पोहोचले प्रवेशद्वारापाशी. amnayeshwar, आम्ही amnayeshwar म्हणतोय. म्हणजे मुख्य नाव काय आहे देवाचं? amnayeshwar. ते बघा प्रवेशद्वारावरती लिहिलेलं आहे.
तर एक दोन किलोमीटर आतमध्ये आहे अजून मंदिर.
पण करू ज्यावेळेस भक्तगण येतात तेव्हा फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा बघा, भरपूर जागा, प्रशस्त जागा आहे. पार्किंगच्या पुढे आल्यानंतर इथं बोर्डच लावला आहे मंदिराकडे जाण्यासाठी, amnayeshwar. ही मी नारळ पण घेतलेला आहे. इथे चाळीस रुपये नारळ आहे आज. नारळ, बेल आहे, फूल आहे आणि अगरबत्ती. चला तर म्हणजे आपण आधी प्रथम दर्शन घेऊन येऊया. आमनेश्वराच्या मंदिराच्या अगदी समोर उभे आहेत आपण. हे बघा चारी साईडला अगदी मन दुकानं लागली आहेत. पाठीमागे इकडे सुद्धा दुकानं आहेत, त्या साईडला दुकानं आहेत, सगळी दुकानं आहेत बघा. म्हणजे प्रसाईची दुकानं आहेत, काय खाऊची खेळण्याची दुकानं आहेत, असे सर्व दुकानं, यात्राच भरले. प्रथम आपण जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया आमनेश्वराचं, नंतर यात्रेमध्ये फिरूया.
नंतर यात्रेमध्ये फिरूया.
मंदिराच्या बरोबर अगदी उजव्या साईडला इथे जिथे विहीर आहे त्याच्या बाजूलाच केलेलं आहे पाण्यासाठी. इथे काय करता, आपण बाहेरून आलो त्यामुळे थोडा असा हातपाय धुवून घेऊया, चूळ भरून घेऊया. बांधकाम केले जी ही तटबंदी आहे ना पूर्ण बघा, ही पूर्वीचं बांधकाम आहे, पूर्वीचं वापरलेला चिरा आहे. अगदी प्राचीन मंदिर असल्यामुळे हे पूर्वीचं तटबंदी आहे बघा. पूर्ण मंदिराला अशी ही तटबंदी आहे. कमीत कमी एक पाच ते साडेपाच फुटाची अशी उंच तटबंदी असणार आहे पूर्ण. चला मंडळी, दादा जर गेलेत पुढे दर्शनाला रांगेमध्ये आणि आपण आधी पहिले दर्शन घेऊया. म्हणजे इथे पालखी आहे आणि मला वाटतं जास्तीत जास्त जो उत्सव असणार आहे तो रात्रीचा असणार आहे असं वाटतं मला, कारण पालखी अशी नुसती सजवून ठेवली आहे.
मी वसंत विठ्ठल नामजोशी उर्फ बंडू नवेल. ह्या amnayeshwar देवस्थानची माहिती अशी, हे खूप पांडवकालीन देवस्थान आहे. ह्या देवस्थानचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे नंदी आणि देव हे एकाच लेवलमध्ये आहे. तुम्ही स्वयंभू देवस्थानात कुठे गेले तर नंदी आणि देव हे एकाच लेवलमध्ये मिळत नाही. शंकराची पिंडी खोल खाली असते आणि श नंदी खूप उंचावर ठेवलेला असतो, असं नाही. जी नंदीची लेवल आहे तीच amnayeshwar देवस्थानची लेवल आहे. इथे पुराचं पाणी दरवर्षी भरलं जातं. ह्या पंचक्रोशीत कासव, burambad, कळंबुशी ह्या पंचक्रोशीत असं म्हणायची पद्धत आहे की पाऊस वाढला म्हणजे देवाला आंघोळ होणार आहे की काय. आंघोळ म्हणजे काय, तर amnayeshwar पाण्याखाली जातो. आमनेश्वरच्या पिंडीच्या वर साधारण एक फूटभर पाणी झालं की पाऊस पडायचा कमी होतो. हल्ली त्यामुळे अवकाळी पाऊस पडतो, यामुळे पाणी पाण्याची लेवल खूप वाढते. पण पहिल्या खूप प्राचीन काळापासून अशी म्हणायची पद्धत आहे, पाऊस भरपूर पडायला लागला की देवाला आज आंघोळ होते की काय, तर ती देवाला आंघोळ म्हणजे आमनेश्वरला आंघोळ, देव पाण्याखाली जातो. हे खूप प्राचीन देवस्थान आहे. इथे चांदीची गळती अकरा धारांची आहे. ही अकरा धारांच्या गळतीत पाणी ओतल्यानंतर त्याच्यात लयबद्ध असा असा एक लयबद्ध आवाज होतो, त्याला शिवनाद असं म्हणतात. आताच्या काळात तो बंद झालेला आहे, पण हे खूप प्राचीन देवस्थान आहे. या देवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवाचे कळपा उडलेला आहे. खूप प्राचीन काळी जेव्हा इथे देवस्थान झालं तेव्हा असं म्हणतात की तिथे येऊन गाय त्या विशिष्ट जागेवर आली की स्तनातून दूध सोडायची. मग त्या धारा सोडायची, ती मालकाला अशी शंका आली की गुराखी हे दूध पितो, म्हणून त्याने एक दिवस राखण करून जिथे गाईच्या स्तनातनं धारा गाळायला लागल्या तिथे कुऱ्हाडीन घाव घातला. घाव घातल्यानंतर दगडाचे कळपे उडाले, ते इथे नदीत एक कळपा जाऊन उडला आणि एक पलीकडे समोर कळंबुशी गाव आहे, त्या कळंबुशी गावात जाऊन एक पडला, तिथे त्याला कळपेश्वर असं म्हणतात. आता त्याला amnayeshwar असं म्हणतात, नाहीतर तो कळंबुशीतला कळपेश्वर. आणि इथे कातळावर सगळा कातळ खडबडीत आहे, पण तिथे शंकराची पिंडी बनलेली आहे. म्हणजे हे वैशिष्ट्य एक आहे की ते कळपे उडाले, त्याच्या दोन पिंड्या दुसरीकडे जाऊन तयार झाल्या. नवसाला वगैरे पावणारा देव आहे, पण आपली श्रद्धा निष्ठा त्या देवावर असायला पाहिजे. इथे.
श्रावण चार सोमवारी गर्दी असते. पहिल्या सोमवारी लिंगायतांचा एक्का असतो, चौथ्या सोमवारी गावाचा एक्का असतो. आज महाशिवरात्रीच्या दिवशी इथे खूप जत्रा जमते. या दहा गावातनं लोक या जत्रेसाठी जमलेली असतात. हा शिवरात्रीचा उत्सव दशमी ते अमावास्या असा होतो. इथे रोज रात्री कीर्तन होतं. शेवटच्या दिवशी ललिताचं कीर्तन होतं आणि मग नंतर महाप्रसाद होतो. असा हा उत्सवाचा कार्यक्रम असतो.
धन्यवाद सर. मंडळी, मस्तपैकी आमनायेश्वराचं दर्शन झालंय. आमच्या गावचं जे आमचं मूळ गाव burambad, आमच्या बुरंबाडचे शंकराचं जे देवस्थान आहे त्या देवस्थानचं दर्शन आपल्या झालंय. मार्लेश्वरावरची जशी श्रद्धा आपली आहे त्याचप्रमाणे अशी आमनेश्वरावर सुद्धा आमची श्रद्धा आहे, कारण पूजा अर्चना करताना सुद्धा आमनेश्वराचं मुख्य नाव येतच आणि आपलं कुलदैवत म्हटलं सोमाचं देऊळ, आता त्यामुळे शंकराचंच देवस्थान. तर म्हणजे मस्तपैकी दर्शन झाल्यानंतर नवेले काकांकडून चांगली माहिती मिळाली. दादांचं आणि आमनेश्वराचं थोडं जवळचं कॉन्टॅक्ट असतं आहे दादा.
बरेच आयुष्यात संकट येत असतात, बरेच आपण निगेटिव्हिटी येत असते लाईफमध्ये. सो आपण कुठेतरी म्हणतात ना, जिथून विचार संपतात किंवा जिथून काही सायन्स संपतं, तिथून काही म्हणतात ना देवच चमत्कार करू शकतो. त्यावेळी आपण कुठेतरी नतमस्तक होतो देवाला. सो मी काही आमच्या आजूबाजूच्या गावातली ठिकाणं आहेत किंवा ग्रामदेवतेचे ठिकाण आहे, अशा देवळात जातो. तर त्यापैकी एक मंदिर म्हणजे देऊळ म्हणजे आमनेश्वरांचं मंदिर. इथे येऊन एक पीसफुल वातावरण आहे, शांतता आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी एक्सपिरियन्स करता येते, स्पिरिच्युअल एनर्जी म्हणू शकतो आपण, एक्सपिरियन्स करता येते. आणि मुळात इथली शांतता, इतर वेळी आता यात्रा आहे म्हणून थोडंसं एक गजबजलेलं आहे, इतर वेळी येऊन तुम्ही मस्तपैकी ध्यानाला बसू शकता आणि नक्की श्रीदेव आमनेश्वरांचं तुमच्यावर कृपादृष्टी होईल एवढं मात्र करा. सो मी जेव्हा जेव्हा मला असं वाटतं तेव्हा तेव्हा मी येतो, येऊन जातो इथे.
हो
जसं मार्लेश्वरला येतो भक्तिभावाने, जसं टिकलेश्वरला जातो तसं मी इथे पण येतो, जसं कर्णेश्वरला जातो तसं मी इथे येतो.
दादा आणि मी चाललोय आम्ही मंदिराच्या सभोवताली, म्हणजे देवाला प्रदक्षिणा घालूया. हा प्रदक्षिणा प्रदक्षिणा मारूया.
प्रदक्षिणा घातले पाहिजे, आपण एक प्रदक्षिणा मारूया.
तर म्हणजे प्रदक्षिणा तर पूर्ण झाली आणि आता थोडी जत्रा बघूया. मंदिराच्या सभोवताली असे स्टॉल आहेत आणि ज्या मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे तटबंदीच्या बाहेरचा, तिथे स्टॉलसाठी ना वेगळी विशिष्ट अशी एक जागा बनवली आहे त्यांनी. मंडळी जे कलिंगड आहे ना, कलिंगडचे काटा नसल्यामुळे काय केलं आहे त्यांनी माहिती आहे, डायरेक्ट ते वजन करूनच आणले. हे बघा, डायरेक्ट वजन करून आणले, किती किलो कलिंगड आणि त्याचे किती रुपये असं सर्व लिहिलेलं आहे प्रत्येकावरती. मंडळी मंदिराच्या बरोबर उजव्या साईडला ज्या साईडला तटबंदी आहे, विहीर आहे, अगदी मंडळी त्या साईडला इथे एक तलाव आहे बघा. इथे एक तलाव आहे बघा कसं आहे. हे तलाव सुद्धा प्राचीन तलाव आहे. अगदी ते बांधकाम जे आहे ते सर्व पूर्वीचंच बांधकाम, चिरे वगैरे कसे ते पूर्वीच्यातले चिरे आहेत. दर्शन घेऊन निघताना मध्येच बुरंबाडमध्ये विहिरीतून पाणी काढताना मुलगा दिसला. मग चला म्हटलं थोडं पाणी पिऊन घेऊया. थंडगार पाणी विहिरीतून प्यायलेलं एक वेगळीच मजा, जुनी आठवण ताजी झाली असं विहिरीतून पाणी प्यायचो आम्ही. तर मंडळी आम्ही तिकडून यात्रेवरून आलोय आमच्या गावातून बुरबाडमधून आमनायेश्वराचं दर्शन घेऊन, आणि इथं आल्यानंतर दादांच्या घरी आलोय आणि दादांच्या आईने काय बनवले बघा,
आमच्याकडे उपवासाला हे घुगरे असतात, भाकरी,
ही भाकरी बनवली आणि ही वालाची ना, हां हिरवे वालटाचे त्याची घुगरी आहेत आणि चटणी आहे आंब्याची.
हा हिरवे वाल ताजे, आंब्याची नाही अजून, हे खोबऱ्याची चटणी आहे.
हां हां मस्त की.
अजून तिखट चटणी बनवते आई, पण आज थोडं घाई गडबड होते त्याच्यामुळे.
हां हां
आहे
कोथिंबीर नाही टाकली.
हां कसली कसली नारळाची चटणी.
कोथिंबीर नाही टाकली म्हणते ना.
हं.
हां आणि या वाल ना ताजे.
नारळाची वाल वाय वय ताजे.
हां हां
हां, ते आज लागतात ना, ते आणलं व्हायचं काढून काढायला.
हां बरं, ते दसमी करायची.
हां, दशमी
हां
दशमी म्हणजे सकाळची दशमी करायची
दशमी.
सक सकाळची दसमी.
असते.
हां, दशमी म्हणजे एक टाइम दशमीच करायची
एक टाइमच खायचं
हां
दिवसभर,
दिवसभरात.
हां हां
किती दोन खा अशा. मी म्हटलं तुम्ही आता.
तर आपण दसमी करून घेऊया, कारण आमचं दसमी म्हणजे झाले दुपारनंतर वाजायला आले चार चार वाजता आम्ही दसमी करतो.
चालेल ना, दशमी करतोय.
दसमी पण करून झाली. ते त्यांनी मस्त की ते वालाची जी काय घुगऱ्या, शेंगाचे गुहाचे घुगऱ्यासारखी मस्त उकडून बा केलेली होती भाजी आणि खायला पण मस्त आली.
शेंगा, शेंगाच्या जे दाणे असते त्याला आमच्याकडे घुगऱ्या म्हणतात.
भाकरी तांदळाची खाल्लेली आणि आता चाललोय मी घरी. अरे ही बघा आली, छन छन छन. अरे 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 या
स्टेप मारते, डान्सची स्टेप करते. बुडी आहे ती.
गांधी.
ए, चला हे तुम्ही. हा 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 दादा
या या.
चालेल, ओके, या भेटू पुन्हा कुठल्या तरी मोहिमेवरती.
निघू. ओके, हा चालेल.
बाय बाय बाय, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर
या या, चल बाय. टाटा कर, टाटा कर.
त्याची गाडी आता फास्ट चालायला लागली.
काकांना टाटा कर. तर मग असं काय
हा. तिचा ठुमका बघा कसा आहे बघा. ए या, ये परत.
काका जाते.
घुंगरालू केस बघा, सचिन तेंडुलकर आहे हा.
सचिन तेंडुलकर, ladies Sachin Tendulkar.
बघा बघा बघा. At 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 at. चल बाय. या इकडे बघ, इकडे बघ.
टाटा टाटा कर काकाला, काकाला टाटा कर.
टाटा टाटा कर. अशी मग खेळायला ते ह्यात कोणची बोलणार
आम्ही प्रदक्षिणा तिकडे घेतलेली आहे. आता ही बघा, ही आपल्या पप हा तशी ही आपल्या पप पप्पांच्या भोवती प्रदक्षिणा घालते बघा बघा.
हा, गणपती बाप्पा कसा प्रदक्षिणा घालतो तशी मला प्रदक्षिणा घालते.
<laughs> चला दादा येऊ.
चालेल, भेटू.
काय जरा.